ताई, जमल्या का सगळ्या?
आली आली या.
अहो ह्या जमल्या खरं, पण सर्व तरुण मुली या चांदीसारखं कोण आहे का?
हा मग काय नाही ना,
या म्हणीप्रमाणे मिळेल का सुना?
नाही तुला म्हातारा म्हातारी हा नीट हाक मारा.
पोरामध्ये पाहिजे आणि पोरीमध्ये पाहिजे. तेव्हा ती वर्षाची मावशी आहे ना, तिला लवकर बोलून घ्या. अरे मावशी,
माझी भोळी राधिका, तिला साधुनी मोका. पंचमीचं चांदणं चमचमतंय लपलपा, आंबा खेळती झोका. पंचमीचं चांदणं चमचमतंय लपलपा, आंबा खेळती झोका. खेळती झोका, आंबा खेळती झोका. खेळती झोका, आंबा खेळती झोका. पंचमीचं चांदणं चमचमतंय लपलपा, आंबा खेळती झोका. पंचमीचं चांदणं चमचमतंय लपलपा, आंबा खेळती झोका.
नमस्कार अक्काताई.
काय झोपली होती का काय?
झोपली होती म्हणजे अडचण किती आहे का? वाट याला आहे का बाजाराकडं?
नाही बाया मावशे, सगळ्या पुरी वाट बघतात.
हा बर बर.
तुला एवढा उशीर कसा काय लागला ग?
तुमच्याकडे काय मी मोकळी आहे का?
नाही बाया.
माझ्या मागे काम किती, गुरं किती, पोरं किती, नवर किती.
काम किती, गुरं किती, पोरं किती, नवऱ्याचा हे भरण्या केला ग.
अगं लॉकडाऊन मध्ये म्हातारं मेलं नाही वे, म्हणून बाहेरचे दोन चार सदस्य ठेवले हिशोबाला.
होय, अजून ठेव.
मग ठेवावंच लागते.
हा ठेव ठेव.
पोरी जमवलंच का?
जमल्या.
कुणी कुणी काय काय माल घेतला सांगा ताबडतोब.
काय ग?
तुझा माल नेसली काय गळ्यात?
रबडी, साधी साडी, चैन घातली.
चला 2 नंबर.
काय ग?
काय उजळ पडला आपण?
ए मावशी, मी घेतली लस्सी, मॅक्सी, टॅक्सी.
नेसली काय गळ्यात? दोन चार डायवर घे बोखंडी. तिसरा नंबर.
ए मावशी, मी आज घेते दूध.
कशाला दूध घेतलं? दुधाला दर नाही, शेतकरी बोंबलायला लागला तरी भाव वाढणार दुधाचं.
अगं मग काय करू त्याचं?
त्याचं पेढ बनव, बर्फी बनव, नवऱ्याच्या डोक्यावर त्याला लाव विकायला बाजारात.
बर चालतंय.
निसली काय गळ्यात?
साधी साडी, लॉकेट.
निघाले बाजारात. पुढं कोण आहे?
काय ग?
I I I I, कसं काय आज लय दिवसात ना बाजारात आला? या यावं लागतंय बरोबर.
शेवट शेवट यावं
त्याच्यावर पैसे वाढलं तर वाढला. काय माल किती?
मी माल घेते बासुंदी.
बासून द्या, असून द्या, असून दे. निसली काय?
अगं मोठ्या लोकांचं खाणं आहे, हा गरीबाचं काम नाही.
मोठ्याचं घेतलं का? त्यांच्याकडे उन्हात अडकतोय.
ए अगं गरीबाकडे पैसे नसत्यात.
बरोबर आहे. निसली काय?
मला घेऊन चला.
कुठं उसात म्हणजे वाढणं होते ती शिवे देतोय तो.
कशाला?
आणि गळ्यात
मंगळसूत्र.
निघाले बाजारला. चला पुढे कोण आहे? I I I, 100 राहिले आपलं माहिती ना. काय माल घेत्यात?
अगं मी घेते आज कडी,
चांगला माल घेतलायस, थंडगार कडी. निसली काय?
नऊवार साडी, तीन दाणी.
आणि गळ्यात 3 दाणी घातली. चला गौराबाई,
आला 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 आला.
काय खंडाळा जवळ आला का?
ए सांगायला नंबर आला म्हणलं माझा.
काय आला? अगं माल काय घेतीस?
मी आज घेते कलाकंद, आकाशी बुंद, माणिकचंद,
निसली काय? गळ्यात 2-4 मारवाडी माझ्या बोकांडी बसव.
दागिन्याचं नाव आहे.
चला मी आज घेते पेढा, काकवटी घोडा माझ्या सडा खटाळ्या.
चला कुठं माल घे ना. नेसती काय दागिना?
चला
जात होते. जात होते. धरी माझ्या पदराला, धरी माझ्या पदराला, कृष्णा भर रस्त्याला, धरी माझ्या पदराला, कृष्णा भर रस्त्याला. होतो मजला, होतो मजला, कृष्ण भर रस्त्याला. इथे आडवा होतो मजला, कृष्णा भर रस्त्याला. धरी माझ्या पदराला, धरी माझ्या पदराला, कृष्ण भर रस्त्याला. धरी माझ्या पदराला, कृष्ण भर रस्त्याला. होतो मजला, होतो मजला, कृष्ण भर रस्त्याला. इथे आडवा होतो मजला, कृष्णा भर रस्त्याला.
केलं लग्न गवळणीला त्याने ग भर रस्त्याला, केलं लग्न गवळणीला त्याने ग भर रस्त्याला.
होतो मजला, होतो मजला कृष्ण भर रस्त्याला, होतो मजला कृष्ण भर रस्त्याला.
केलं लग्न गवळणीला, केलं लग्न गवळणीला त्याने ग भर रस्त्याला, केलं लग्न गवळणीला त्याने ग भर रस्त्याला.
होतो मजला, होतो मजला कृष्ण भर रस्त्याला, होतो मजला कृष्ण भर रस्त्याला.
कवी उमा अडवितो तरुणा पोरी, कवी उमा अडवितो तरुणा पोरी, काली छैले चंद्रावळीला, काली छैले चंद्रावळीला त्याने ग भर रस्त्याला, काली छैले चंद्रावळीला त्याने ग भर रस्त्याला.
होतो मजला, होतो मजला कृष्ण भर रस्त्याला, होतो मजला कृष्ण भर रस्त्याला.
काली छैले चंद्रावळीला, काली छैले चंद्रावळीला त्याने ग भर रस्त्याला, काली छैले चंद्रावळीला त्याने ग भर रस्त्याला. चला मला धरलं पोरीनो.
येतात.
ए उभी राहा, ए ताकवाली. ए माझा थंड चोकोबार खातो घाल इकडे.
चोकोबार वास मारतोय वर आता.
या बाई लस्सी.
ए लस्सीवाली उभी राहा.
हा रबडी.
ए रबडी उभी राहा.
ए मावशे,
हे झालं तुझं वरडायला.
अगं बाया याने धरलं ना.
तुझी ह्याची ओळख पाळख, बसणं उठणं, कधी यात्रेला मटणाला बोलावलं होतं ह्याला?
अजिबात नाही. नाही ग, अजिबात नाही ग.
काळे तुझी ओळख नाही पाळख नाही, सरळ येतोस, पोरगी धरतोस आणि धरायचा जागा चुकतोस.
बर, म्हणजे म्हातारे मी धरायची जागा चुकलो.
चुकलास येडिया.
कशी काय सोडलं?
सोड तिथलं आणि धरी इथलं.
काय धरायला दे थेरडे.
अरे लुगड्याचा पदर तुला बोलवतो तर का नाही किरडिया.
आज सगळ्या गवळणींना घेऊन कुठं निघालीस?
मथुरेच्या बाजारला नवऱ्याच्या.
कुणाच्या हुकुमानं? म्हणजे तुम्हा गवळणींना नवरे आहेत?
मग आम्ही काय हिजडे ठेवले तुझे? मला नवरा आहे, हिला नवरा आहे, पोरींनी एक एक थाल्या बघून ठेवलाय, नवरा बघून ठेवला.
ए
यंदा यांच्या वैशाखात पिपाण्या वाजवायच्या. तू कोण बेंचो पार्टीवालायस का ताशावालायस?
इथं काय लग्नाच्या सुपाऱ्या धराय उभा राहिलो का?
मग
का बँडवाला आहे मी?
अगं दिसतोय तसं नाही तर काय?
बेंडवालाच दिसतोय.
नवऱ्याच्या हुकमाने तुम्ही बाजारात चालला, पण तुमच्या नवऱ्याचा नवरा आज मी या ठिकाणी उभा आहे. माझा हुकूम तुम्ही घेतला का?
मोठं कोडं टाकलंय ना. नवऱ्याचा नवरा म्हणल्यावर डबल नवरा झाला.
नात्याने कोण झालं ग?
झाला की सक्का चुलत भाऊ.
अगं ए लांबडे, अगं आम्हाला एक एक नवरा आहे, 6-6 महिने आम्ही त्याचं तोंड बघत नाही ग.
काय आलं? एकच कळलं का? ऐकलंस का?
हा?
काय ग,
अरे आम्हाला एक एक नवरा येतो, 6-6 महिने आम्ही त्याच्या तोंडाकडे बघत नाही.
याचं कारण काय?
अरे बाहेरच्या बाहेर बघतोय, नवऱ्याची काय गरज आहे आम्हाला?
ए काय वागवते? हा?
गैरसमज करून घेऊ नको. बाजार हाट कोण करताय?
अगं आपण करतो ना, आपणच बघतो.
हिशोब पाणी कोण बघताय? मग नवऱ्याची गरज कधी? संध्याकाळी हिशोब.
संध्याकाळी हा हिशोब द्यावा लागतो.
नवऱ्यांना रोजच्या रोज हिशोब द्यावा लागतो बाबा.
म्हणजे म्हातारे तुम्ही सगळ्या गवळणी रोजच्या रोज काय
मारून घेतो, हिशोब करून घेतो.
हा
माझा म्हातारा तर हिशोबाला लई ताईट.
काय बोलतीस?
नाही काय कसं काय ग?
याला म्हणलं रात्री हिशोबात द्यायचा नाही.
बोल
मग मी रात्री हिशोबाची वही अशी साडीत निर्यात खाऊन ठेवली दडवून आणि झोपले रात्री बिंदास.
बोल. मग
मग आला ना रात्री नवरा दारू पिऊन.
दारू? म्हातारे तुझा नवरा दारू पितो?
हा मग काय मूत पितोय होय.
अगं मला माहितीये का काय पितो ते?
दारू पिऊनच आला.
बर
मग इकडे वही चापस, तिकडे वही चापस, कुठेच त्याला वही गावना.
बर,
मग कसा त्या मेल्याचा हात त्या साडीमध्ये गेला.
हा
मग त्यांना अशी भस दिशी वही बाहेर काढली आणि सट दिशी पेन बाहेर काढून जावा तोफान माग सरून गाडीनं सुरुवात केली रातची.
माग सारून सुरुवात केली, तुझा तोंडाचा झाला जाळ.
काय आलं?
काय सांगते, फर्स्ट दिवशी वही बाहेर काढली, सट दिवशी पेन काढला.
खिशातनं पेन बाहेर काढताना सट दिशी आवाज येत नाही.
अगं म्हातारे त्या खिशाचं नाव घे ना लवकर.
तीच सांगते तुला.
पुढं काय झालं हिशोबाचं?
ह्यो आकडा मांड, त्यो आकडा मांड, आकडा मांडत मांडत असा खाली आला टोटलवर.
बर,
तसा वहीवरनं पेन खाली सटाकला.
मग तू काय केलंस?
मी लगेच मुठीत पेन धरला आणि वहीवर आणला नाही.
तुझ्या बापानं मुठीने पेन धरला का थेरडे?
मग चिमटीत.
अगं चिमटीत पेन धरतात. होय,
अरे तुझ्या बापानं अंधारात कुठं चिमटीत पेन घावला होता का?
मग
त्याला असा मुठीने धरूनच वहीवर आणावा लागतो.
पुढं काय झालं हिशोबाचं?
काय हिशोब करून करून त्या मेल्यानं सगळ्या वहीचा गिरगुट काला बनवला. मग मी सकाळच्या पारी लवकर उठून गरम पाण्यानं वही धुवून काढली.
हा
आता नुसता पुष्टा राहायला घेऊन जा भंगारवाले.
पुष्ट राहिलाय. मी का भंगार गोळा करणार, पुष्ट गोळा करणार का थेरडे?
का
म्हातारे मला तुम्ही ओळखलं?
आता तुला वळखाय का? आम्ही तुला ठेवला होता का?
अगं ए
कशाला ठेवलं?
नाही नाही, हिशोब पाण्याला काय ग पाहुणा का रावळा कोण आहे आपला?
ओ आमचा सोयरा का दायरा का तुझा नवरा?
मला नवरा कर म्हणजे उन्हात अनाचा माझा तुंबडा पाडायला.
असं किती की
अगं म्हातारे नंदराजाला दोन मुलं आहेत, थोरला बलराम आणि धाकटा श्रीकृष्ण परमात्मा ज्याला तुम्ही म्हणता.
हा बर,
मी स्वतः तुमच्या समोर उभा आहे, दर्शन घ्या.
काय लेका बनव परमात्मा म्हणतोय.
बघ किती खोटं बोलतोय का हा?
ह्यो परमात्मा दिसतोय मला, ह्याला भ्रम झालाय, भ्रम परमात्म्याचा.
खोटं भ्रम झालाय बरोबर.
ह्यो आपला परमात्मा कसा होता गुरुजींनी आणलेला तो कृष्ण कृष्णा
हा हा कोणत्या गुरुजीने आणलेला ग? तुला माहिती, मला नाही माहिती बाया. अगं आपण कृष्ण बघितला तो वेगळाच होता ग.
वेगळाच होता, तर आता 2 दिवसात तर कृष्ण संपतोय.
आणि नाही तर काय ग, गाडीवर त्याचे पायी पद्म, मुखी रत्न, बिंबी हिरा, सप्तसुराची बासरी.
परवा दिवशी गाडी. हा हा काय काय बासरीत त्या बाजूला झुरबुळे ग, आणि ते दोन गोंडे
काय ग त्याची ती बासरी? अगं रेशमाच्या होत्या ना. अगं मीच वाजवते सणानिमित्त.
खतरनाक बाया गोंडे. गारटा पडला की गोंडे असे वर जायचे.
वर जायचे.
सकाळी उन्हाचे 9-10 वाजता आबाळ आले की खाली गोंडे लुटू लुटू लोंबायचे, आहे का नाही?
हा मी बांधलेले गोंडे असे नव्हते ग.
तसलीच नाही का अशी ओढायची चिवडायची, स्प्रिंग बसवलेली त्याला ठप्पू ठप्पू.
गप गप आहे, काय बोलत जाऊ नको. हे अलंकार कुठे?
हे म्हातारे हे सगळे अलंकार द्वापार युगामध्ये स्वतः मी वापरत होतो.
आता काय बँकेचा हप्ता भराय मोडलेस का?
तसं नाही म्हातारे, युग बदलल्यानंतर माणूस सुद्धा बदलला पाहिजे.
बदललं पाहिजे, बरोबर आहे.
माझी ओळख तुम्हाला थोडक्या शब्दात सांगतो.
तू एक काम कर,
हा
कपडे बदलून ये म्हणजे आम्हाला कळेल.
हात जोडा, हात जोडा.
हा हात जोड म्हणले
तुला मुरली धरायला नाही सांगितलं, हात जोडाय सांगितलं.
तसंच काय ती उलट.
डोळे झाका. करू का सुरुवात?
अरे त्याचा दिवस आलाय.
तू एक काम कर, हिच्यापासून सुरुवात कर, म्हणजे माझ्यापर्यंत येस तर जरा ढिला पडशील.
कशाला ढिला पडले थेरडी?
कशाला सुरुवात करतोय?
अगं माझी ओळख सांगायला सुरुवात करू का?
ओळख आहे तुला?
हात जोडा. कुंजवरी हरिचारितो मी धेनू, कुंजवरी हरिचारितो मी धेनू, नाचती गोपाल हरी वाजवीतो वेणू ग सखे.
बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज. चल झोपाय उसात.
बोकडाच्या अवलादी I I I I करतीस, इथं चाललंय काय? तू बोलती काय?
अगं त्याच्या घरात तुला काय बी होते.
मी भजनात असते, भजनात 2-4 म्हातारी घेऊन भजन गायला.
अरे कशाला असं ना
हो, सकाळपर्यंत आमचं भजन चालतं का ग?
हा अगं हो
सकाळपर्यंत म्हातारी असते होते भजन
का बरं? हा
काय वाजवण
सारखं.
म्हातारे, तुम्हाला संस्कृत कळणार नाही.
हा नाही ना, संस्कृत नाही कळत अजिबात नाही.
मराठी कळतं, मग इंग्रजी, हिंदी.
नो, हिंदीची ना आमची लहानपणापासून गाठच नाही.
नाहीच ना.
म्हातारे तुम्हाला हिंदी का कळत नाही का?
अरे आम्ही मुसलमान नाही बाई.
मुसलमान नाही, तुम्हाला मुसलमान असून हिंदी कळणार तर कळतं काय?
अरे उर्दू उर्दू शिकायला आम्ही इथं नव्हतो, दुबईला गेलो होतो विमानानं.
मग मग अरे बापरे, हो.
हिन मी तिकडच्या मास्तरला कुठं उर्दू येते, क्लासेस कमी पडायला लागले इकडं.
हा हा हा.
मग दुबईला क्लास लावला का ग? आणि तिकडे काय दिवसा क्लास नाही, दिवसा शाळा नाही बाळा, संध्याकाळी night English medium school Dubai दणका.
मग रात्रीची दणका.
शाळेचं नाव आहे.
हो, मोठं कॉलेज असणार.
लय मोठं कोणा तिकडे काय बॉल पेन नाही, बॉल पेन नाही बाळा, मार्कर लय मोठे pen, made in Dubai, made in दुबईचे मोठे पेन.
मग मोठे पेन. हो
लय बाबा मास्तर तिकडे कडक, लय त्यांचं कडक म्हणजे कडकच
हो
काय रे?
शिक्षण, शिक्षण लय त्यांचं कडक.
हा, असं म्हण की.
हो.
अरे मला दोन चार मास्तर शिकवाय होती, हिने हेड मास्तर ठेवला होता.
असं ठेवला ठेवला कशाला?
अगं शिकवायला भाषा भाषा शिकवली त्यांनी.
असं म्हण की ग, ठेवला होता काय म्हण?
किती महिने होता?
आम्ही होतो की 7-8 महिने होतो का ग?
हा, 7 महिने होते की.
7 महिने होतो. ही तर कटाळली, म्हणजे नको सारखंच पेन आणि सारखीच परीक्षा म्हणले.
मी कंटाळली बाया.
अहो मग रातचं आम्ही केलं प्लॅनिंग, सुटलो त्या समुद्राच्या कडनं पळत वाळूतनं.
हो, वाळत ना. हो.
कुठलं लेखा ती दोन चार काय रे बा मला तू हे कोण आहे रे, काय होतंय मग, काय करू, बंद करू का? अरे लका
काय करायचं, काय करायचं
गाणी घ्या म्हणतोय तो त्यांचं.
ह्या वयात?
आता थोडे दिवस राहिला, ऐकू दे की गाणी थोडी तरी त्यांना.
म्हातारे माझी ओळख तुला,
घेतो गाणी, घेतो गाणी घेतो.
म्हातारे माझी ओळख तुम्हाला पटली असेल.
हा यांना सुद्धा किडा उठायला लागला. ती माझं म्हातारे आपलं लय जुना खटका आहे, त्याला मी लय गाणी दाखवली.
मग असं ना? काय काय
गाणं त्याला परवा दिवशीच बीपीचा दाखवलाय गाणं, बीपी.
असं का म्हातारे?
हा भक्त भक्त पुंडलिक
मी माझी ओळख तुला मराठी नको, भक्त पुंडलिक बघण्याचं हे वय नाही आता.
मरल त्यो बिन मी ब्या.
थेरडे, माझी ओळख तुला मराठी सांगतो, हात जोडा, डोळे झाका.
जोडले गाणी घे पहिली.
मी परब्रह्माचा.